नाशिकमध्ये सराफा व्यावसायिकांवर आयकर विभागाची धाड. 26 कोटी रोकड, 90 कोटींच्या बेहिशेबी मालमत्तेचे दस्तावेज जप्त. सलग 30 तास झाडाझडती. पुणे पोर्श कार अपघात प्रकरणावरून काँग्रेस आक्रमक. अपघात झालेल्या ठिकाणी काँग्रेसकडून निबंध स्पर्धा. धंगेकरांच्या हस्ते स्पर्धेला सुरुवात होणार. मुख्यमंत्री शिंदे मुंबईतील नालेसफाईची पाहणी करणार. बीएमसीमधील अधिकारी सुद्धा असणार सोबत. पावसाळा जवळ आल्यामुळे कामांचा आढावा. मराठवाडा, विदर्भासह पश्चिम महाराष्ट्र, कोकणाला सुद्धा दुष्काळाच्या झळा. पाण्यासाठी पायपीट सुरूच. धरणं सुद्धा पडली कोरडी ठाक. रेमल चक्रीवादळ आज किनाऱ्यावर धडकणार. ताशी 135 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता. पूर्व किनारपट्टीलगत जोरदार पाऊस पडेल असा अंदाज. राजकोट गेम झोन आगीमध्ये मृतांची संख्या 28 वर. मृतांमध्ये 12 मुलांचा समावेश. अवघ्या अर्ध्या मिनिटात पसरली आग. दुरुस्तीच्या कामासाठी मुंबई लोकलच्या तिन्ही मार्गावर आज मेगा ब्लॉक. प्रवाशांनी वेळापत्रक पाहून प्रवास करण्याचं आवाहन. आयपीएलच्या फायनलमध्ये आज हैदराबाद विरुद्ध कोलकाता भिडणार. चेन्नईमध्ये आज ठरणार यंदाचा विजेता.